फ्रेंड्स, तर अभिच्या शाळेत आज थोडासा कार्यक्रम होता, मध्ये स्पर्धा झालेला होता, त्याचा बक्षीसचा कार्यक्रम होता. मग आम्ही ते बक्षीस घेण्यासाठी जाणार होतो. इकडे आल्यानंतर मला समजलं की त्याच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे. मग मम्मीच्या इथूनच मी, माझी बहीण आम्ही निघणार होतो. मग मम्मी म्हटली की थोडासा नाश्ता करा आणि जावा. तर आजचा नाश्त्यामध्ये मम्मीने मॅगी बनवलेली होती. मॅगी खाऊन आता आम्ही निघणार आहे. तर बघा, अभि इकडे बसलेला होता खुर्चीवरती मोबाईल बघत. दिसतंय का? नक्की सपोर्ट करा माझ्या ब्लॉगला. कसा वाटला ते पण मला सांगा नक्की. तर चला आता आपण नाश्ता करूया आणि जाऊया आपण. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आम्ही आता मॅगी केलेली आहे. या मॅगी खायला. मॅगी दाखवा आम्ही. या मॅगी खायला. मग
पुढीचं तारा व्हिडिओ घे.
माझी तुझी तुझी आहे की कोणी? आता मॅगी खाऊन झाल्यानंतर आम्ही आता अभिच्या शाळेत जाणार आहोत. शाळेत कार्यक्रम आहे अभिच्या, त्यामुळं
का जायचं?
या मॅगी खायला.
तुम्ही का जायचं?
तर व्हिडिओ पुढे पुढे बघा. आता आम्ही मॅगी खाऊन घेतो. तर फायनली आम्ही अभिच्या शाळेत जाण्यासाठी निघालो होतो, पण रोडमध्ये नर्सरी नर्सरीमध्ये थांबलेलो होतो. अभिच्या शाळेचा अजून थोडासा वेळ होता, त्यामुळे म्हटलं जाता जाता झाडे वगैरे बघून जावं. तर हे सुंदर असं खूप छान असं शोचं झाड होतं, तर ते बघत होतो आम्ही. तर खूप छान वाटत होतं ह्या झाडाला बघितल्यानंतर. तर त्याची किंमत आम्हाला सांगितली होती त्यांनी अकराशे रुपये. तर खूप छान होतं ते झाड. त्याला काहीतरी म्हणतात, मला त्याचं नाव पण काय आठवना झालं आता. तर खूप छान झाड होतं ते. तर मी ते झाड बघण्यासाठी गेले होते. तर ते खूप छान असं झाड होतं. तर नर्सरीमध्ये खूप छान अशा व्हरायटी आल्या आहेत, पण सध्या आता उन्हाळा चालू झाला आहे ना, त्यामुळे झाडं जास्त येत नाहीत. पावसाळा चालू झाल्यानंतर खूप सारी झाडं येतात आणि खूप छान वाटतं आपल्या घरासमोर झाडं लावल्यानंतर. हे छोटे छोटे चणी गुलाब पण खूप छान होते. खूप सुंदर असे सर्व कलरचे चणी गुलाब होते. खूप छान वाटत होतं हे चणी गुलाबला बघितल्यानंतर. खूप सुंदर असे हे चणी गुलाब पण होते. तर बघू शकता इकडे तुम्ही, सर्व होतं इकडे. नारळाची वगैरे झाडं होती. नंतर अननसचं सुद्धा झाड होतं. हे बघू शकता तुम्ही, हे अननसचं झाड होतं. खूप सुंदर आलेलं होतं हे अननसचं झाड. मला मी पहिल्यांदा अननसचं झाड बघितलं होतं आपल्या इकडे आलेलं. तर खूप छान वाटत आहे. गुलाबाची पण खूप खूप सुंदर झाडे होते, पण एवढी तेज नव्हती झाडांवर, कारण उन्हाळा होता त्यामुळे एवढी जास्त तेज नव्हती. बघू शकता तुम्ही, हे पण शोचंच झाड होतं. तर बघू शकता खूप सुंदर अशी इकडे ह्या नर्सरीमध्ये झाडे होती. मनी प्लांट घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो, पण मनी प्लांट एवढे छान नसल्यामुळे आम्ही नाही मनी प्लांट घेतला. नंतर आम्ही अभिच्या शाळेमध्ये गेलो. तर बघा,
सुजाता घुगे, संजना जवळे, अमृता तार.
अभिच्या स्कूलमध्ये जाऊन आलो, नंतर फ्रेश वगैरे झालो, मग म्हटलं आजीकडे जाऊन यावा. तर मी तुम्हाला पुढे पुढे आजी आमची दाखवेनच. तर बघा आमच्या आजीच्या तिथलं हे असं वातावरण आहे. आजी पण आमच्या मम्मीच्या तिथून जवळच राहते. इकडे बघा हे छोटी छोटी पिल्ले इथे कशी खात आहेत बघा. तर बघा मी आता आजीनं आमच्या लसूण काढलेला होता, तर मी तिचा लसूण पण दाखवते, तिने लसूण कसा लावलेला आहे.
पाणी पिली नव्हती.
हाय गो बाय. घे घे कागद कागदात ठेवायचं आपण का.
इशी लसूण आहे ग. ओके, लाल लाल भडक आहे.
अगं दादाच्यातला पालकुला अंडा त्यांना पण म्हणलं नाही लावला लावू नको.
अशी कशी तिथे कशी वाटत होती का
कोणाला
आमच्या? हॅलो गाईज, आम्ही लसूण काढत.
काय आहे ती? कुठनं आणलंय? नको घाल तोंडात. कुठनं आणलं? कुठं होतं? कुठं घातलं होतं? अजून एक आहे बघ बरं, आहे का तिथं? जा बघ की किती घातलीत कोंबड्याने अंडी, बघ बरं. दोन.
अगं अंडी मस्त असते त्या दोन घाल.
मम्मी पुरी भाजी बनवणार होती, त्यामुळे मला म्हटले येताना ही कढीपत्ता घेऊन ये. सुंदर असं हे कढीपत्त्याचं झाड होतं आजीच्या तिथलं, तर तिला पुरी भाजीसाठी भाजीसाठी कढीपत्ता लागणार होता. तर आता मी कढीपत्ता काढते मस्त मध्ये. वाव, खूप सुंदर वास येत आहे कढीपत्त्याचा ह्या. पण आपण काढून घेतलेला आहे आणि आता घरी गेल्यानंतर आपण आता पुरी भाजीची रेसिपी करणार आहोत. तर मी तुम्हाला नक्की दाखवते की माझ्या बहिणीच्या आणि मम्मीच्या हातची पुरी भाजी खूप सुंदर बनवते ती. तर बघा अभिच्या शाळेतून दुपारी आल्या का कोणताच व्हिडिओ घेतला नाही, कारण खूप कंटाळा आलेला होता, उन्हातून आलेलो होतं त्यामुळे. तर चला मग मी आता पुरी भाजीची रेसिपी दाखवते आणि नक्की माझ्या व्लॉगला सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर चला, तर इकडे मुलांच्या माऊसोबत गप्पा चालू होत्या. चालू कर रे गाडी.
नका अभि आता तू नको. थांब. दे पाय, दे पाय, पाय दे, पाय दे. जोरात दे पाय,
हाय कर, हाय कर आरू बाळा, हाय कर. छान आहे का? तुला घेऊया बड्डेला आरू? आरू तुला बड्डेला घेऊया गाडी?
दे पाय, पाय दे.
बाय. बघा इकडे पुरी भाजीसाठी मम्मीने बटाटे शिजायला टाकलेली होती. भाजीसाठी चार बटाटे शिजवाय शिजायला टाकलेली होती. तर बघू शकता इकडे सुंदर अशी बटाटे पण शिजायला टाकलेली होते.
होता. तिने कोथिंबीर आणि फ्लावरचा गड्डा पण घेतलेला होता.
त्याच्यावरती आता आपण ताट झाकून घेऊया, म्हणजे मस्तमध्ये पटकन शिजून निघतात. तर इकडे ही कोथिंबीर पण घेतलेली होती तिने. आणि इकडे नंतर पुऱ्या घेतल्या लाटण्यासाठी. तर बघा, आणि इकडे सुंदर अशा पुऱ्या पण तळत होती. तर बघू शकता तुम्ही टंब अशा फुगलेल्या पुऱ्या पण मस्त होत्या. तर इकडे सुंदर अशा टंब असे फुगलेल्या पुऱ्या पण तळून घेतलेल्या होत्या त्याने. तर बघा खूप सुंदर बिन तेलकट, तेल अजिबात राहिलेलं नव्हतं या पुरीमध्ये.
भाजीसाठी इकडं बटाटा घेतलेलं होतं, इथं कोबी घेतलेला होता, इथं सुंदर असे दोन चिरलेले कांदे कट करून घेतलेले होते.
खूप सुंदर अशी पुरी बनलेली होती.
इकडं मटकी घेतलेली होती आणि ही कोथिंबीर होती आणि ही हळद होती, सॉरी ही कढीपत्ता होता. आता आपण भाजी बनवाय घेऊया. तर चला पुढे मी तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवते. इकडे आपण कांदा भाजून घेऊया पहिला, नंतर वरून तेल टाकून घेऊयात. बघा सुंदर असा इकडे आपला कांदा भाजलेला आहे. आता आपण त्यामध्ये मटकी टाकून घेऊया. नंतर वरून चिरून घेतलेला फ्लावर टाकून घेऊयात आणि सुंदर असा हलवून घेऊयात आपण. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊयात. आधी टाकला नाही कारण कढीपत्ता जळून जातो, त्यामुळे टाकला नाही. तर आता सुंदर असं आपण हे कढीपत्ता सुद्धा हे करूया. इकडे दूध ओतू गेलं बघा. जिरी टाकून घेतली. आता आपण घरगुती काळं तिखट टाकून घेऊया. तीन चमचे टाकलेला आहे. ज्याच्या त्याच्या तिखटाच्या नुसार आपण तिखट टाकून घेऊयात. कोथिंबीर पण आता वरून ॲड करूयात. मसाला सुंदर असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊयात. सुंदर असं बटाटा हलवून घेऊयात आणि वरून पाणी ओतून घेऊयात. तांब्या पाणी ॲड करून घेऊयात. जे जे त्याच्याप्रमाणे जे जे त्याला भाजी लागते तसं ॲड करून घ्यायचं. तर आम्हाला एवढी एक तांब्याची भाजी बस होती. तर बघा सुंदर अशी भाजी झालेली आहे. आता वरून आपण कोथिंबीर ॲड करू,
मीठ राहिलेलं टाकायचं.
टाकून घेऊया आपण.
बस वरण घेतलं तर
आणि आता एकदा हलवून घेऊया आणि उकळी काढून घेऊया. पुरी भाजीचं ताट तयार झालेलं आहे. इकडे लिंबू ठेवून घेतला. मला कांदा आवडत नाही, त्यामुळे फक्त लिंबूच खाते. इकडे टंबा अशी फुगलेली पुरी. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तर या सर्वजण जेवायला, जेवायला म्हणजे पुरी भाजी खायला. तर धन्यवाद सर्वांना. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद.